छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यातील एक कौतुकास्पद उपक्रम आज आपण पाहणार आहोत. कन्नड बस स्थानकाचे प्रमुख संघर्ष पगारे यांनी विद्यार्थ्यांसाठी बस सेवा अधिक सुलभ आणि प्रभावी बनविण्यासाठी एक अनोखा उपक्रम राबविला आहे. काय आहे हा उपक्रम, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यातील कन्नड बस स्थानकाचे प्रमुख संघर्ष पगारे यांनी नुकतीच कन्नड शहरातील काही शाळांना सदिच्छा भेट दिली आहे. या भेटीदरम्यान त्यांनी विशेषतः शाळेत बसने ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधलाय. विद्यार्थ्यांच्या समस्या समजून घेणे हे या भेटीचे मुख्य उद्दिष्ट होते. पगारे यांनी विद्यार्थ्यांना विचारले की त्यांना बस सेवेमध्ये काही अडचणी येतात का, चालक आणि वाहकांकडून त्यांना योग्य सहकार्य मिळते का? या प्रश्नांवर विद्यार्थ्यांकडून मिळालेला सकारात्मक प्रतिसाद पाहून पगारे यांनी समाधान व्यक्त केलेत. विद्यार्थ्यांनी कोणतीही मोठी समस्या नसल्याचे सांगितले, जे बस सेवेच्या चांगल्या व्यवस्थापनाचे द्योतक आहे. या संवादादरम्यान पगारे यांनी विद्यार्थ्यांना नवीन बस पास मिळवण्यासंबंधीची महत्त्वपूर्ण माहिती देखील दिली आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना प्रवासात आणखी सुलभता येईल. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केले आहे की बस सेवेसंदर्भात कोणतीही समस्या किंवा अडचण आल्यास त्यांनी तात्काळ बस स्थानकावर संपर्क साधावा. पगारे यांच्या या प्रयत्नांमुळे विद्यार्थी आणि बस प्रशासनादरम्यान एक चांगला संवाद पूल तयार झाला आहे, जो बस सेवेची गुणवत्ता सुधारण्यास निश्चितच मदत करेल.
अ, महाराष्ट्र राज्य महामंडळातर्फे अ, विविध सामाजिक घटकांना अ, प्रवास भाड्यामध्ये सवलती देण्यात येतात. आमच्याकडे अ, अहिल्याबाई होळकर विद्यार्थिनीसाठी मोफत पास दिले जाते. शंभर टक्के सवलत आहे, ज्या की ग्रामीण भागातल्या ज्या विद्यार्थिनी आहे त्यांच्यासाठी आम्ही अ, मोफत पास देत असतो. त्यासाठी ती शंभर टक्के सूट आहे त्यामध्ये.
आजपर्यंत
तसेच अ, विद्यार्थी यांच्यासाठी मासिक पास सवलत आहे. शैक्षणिक सहासष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के त्यांना सवलत आहे.
ओके. जसं की आता आता किती विद्यार्थ्यांनी पास काढला आहे आपल्याकडे काय आहे का त्या संदर्भात?
आतापर्यंत जवळजवळ पंधराशे अ, विद्यार्थ्यांनी पास काढलेले आहे.
पंधराशे विद्यार्थ्यांनी. आणखीन काही सांगू शकता बस संदर्भात?
तसेच अ, विद्यार्थ्यांना सुट्ट्याच्या अ, ज्यावेळेस शालेय सुट्ट्या असतात, उन्हाळी सुट्ट्या असतात किंवा दिवाळीच्या सुट्ट्या असतात, त्यांना जर गावी जायचं असेल त्यांच्या, तर त्यासाठी आपण त्यांना पन्नास टक्के सवलत देत असतो. चालक वाहकांना सूचना देण्यात येतील, ज्या ज्या ठिकाणी थांबे आहेत ते प्रत्येक थांबे चालक वाहकांनी घेणे आवश्यक आहे. प्रवासी चढउतार झाली पाहिजे. तसेच विद्यार्थ्यांची हेळसांड झाली नाही पाहिजे. प्रत्येक स्टॉपवर विद्यार्थ्यांना सोडलं पाहिजे.
जसं की आता इथून जळगाव घाट आहे, पुन्हा बोरगाव प- गाडी निघते, त्या ठिकाणी गाडी बंद आहे सध्या, अशी माहिती मिळाली आम्हाला.
हं, हं.
त्या संदर्भात काय सांगू शकता?
हं, हं, हं.
आता आतमध्ये विद्यार्थ्यांना गैरसोय होते येण्याची, त्या संदर्भात काय सांगू शकता?
हं, हं, हं. रस्त्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे बंद आहे सर ते.
तर अशा प्रकारे संघर्ष पगारे यांनी विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी उचललेले पाऊल नक्कीच कौतुकास्पद आहे. यामुळे विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि सोयीस्कर बस प्रवास मिळेल अशी अपेक्षा आहे.